मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो. एकवीस December दोन हजार चोवीस, वार शनिवार. काष्टी बाजारातील देशी गायचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि हे मामा देशी गाय घेऊन बाजारात विक्रीला आलेत. मामा, काय किंमत सांगितली हो?
तीस हजार रुपये.
व्यवहारात बसल्यावर काय होईल?
होईल ना काहीतरी इकडे तिकडे.
मागणी झाली की नाही?
मागणी झाली त्याची.
कशी झाली?
चोवीस साडे चोवीस ला मागत.
चोवीस ला मागत्यात.
हो.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे गाई आहे. नंबर सांगा मामा.
चौऱ्याण्णव तेवीस त्र्याहत्तर चौतीस त्र्याण्णव.
हम्म हात घालून देते का?
हो, कोणी बाय माणसं दार करायची.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारची गाई आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर दिलाय मामाचा. या कोणाचा आहे मामा?
हे आपल्या नाही.
मित्रांनो, पाहताय आपण चॅनलवर देशी गायचे व्हिडिओ चालू केले तर बाजारात देशी गायची संख्या सुद्धा विक्रीला खूप मोठ्या प्रमाणात आलेली आहे. पाहताय, या देशी गाई विक्रीला आलेली आहेत. तर तुम्हाला खरेदी करायची असतील तर बाजारात देशी गायचे सुद्धा आता स्पेशल दावण झाली. पाहताय, अशा पद्धतीने गायी खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत बाजारात. बाजार तुम्हाला खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत अशा प्रकारच्या गायी. दावण झाले देशी गायचे सुद्धा. बाजारात देशी गायची संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तुम्हाला अशा गायी खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. काय सांगितलं मालक?
हिची पस्तीस हजार.
हा, पस्तीस हजार सांगितलं.
पस्तीस हजार. हा,
फायनल काय होईल?
फायनल काही एखादा हजार कमी.
फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पंधरा चौसष्ट एकोणसत्तर.
पाहता मित्रांनो, देशी गाय विक्रीला आहे. मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहता मित्रांनो, या देशी गाई बाजारात खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. पाहताय, अशा पद्धतीने गाई.
किंमत काय याचा?
मामा,
द्यायचं
बोला.
किंमत किती सांगितली?
पंचवीस.
फायनल काय होईल?
द्यायचं सत्तर.
फायनल
फायनल चोवीस.
चोवीस हजार.
फोन नंबर सांगा.
घ्या, शहाण्णव
हा
नव्याण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पन्नास.
हा खाली काय आहे?
खाली गोरा आहे.
खाली गोर आहे. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीने देशी गाय विक्रीला आलेली काष्टी बाजारात. ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही देशी गाय खरेदी करू शकता. खाली गोर आहे. तशीच ही गिर गाय सुद्धा विक्रीला आलेली आहे. काय सांगितलं मालकीचं?
पंचवीस हजार.
फायनल काय होईल?
वीस हजार.
मागणी कशी झाली?
पंधरा लाख.
खाली काय आहे?
काल होत.
कालवड आहे का? फोन नंबर सांगा.
फोन नंबर नाही मला.
अवघड झाली कंडिशन मित्रांनो. हे कारखान्यावरील श्रीगोंदा सहकार साखर कारखान्यावर कुरुम करीत यांची ही गाय आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
मामा, कितीला मागितले गाई?
मागाचे पंचवीसला.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं पस्तीस चाळीस यावा.
पस्तीस चाळीस. किती दिवस बाकी आहेत?
आठ दिवस.
आठ दिवस बाकी ना. पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे गाई आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतो. नंबर आहे का, सांगता येईल का?
येईन की.
सांगा नंबर, सांगा फोन नंबर.
शहाण्णव बासष्ट सव्वीस ब्याऐंशी एक्केचाळीस.
हा. हा. मित्रांनो, हे देशी गाई आहे. अशा पद्धतीची खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत सांगितली?
गायची किंमत बारा हजार.
हा, गाभण आहे का?
बारा. खाटे.
खाटी आहे का?
लावलेली आता.
फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर सव्वीस चौसष्ट बत्तीस.
हा, तर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर खाटी गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पद्धतीच्या देशी गाई काष्टी बाजारात विक्रीला आलेले आहेत. तुम्हाला खरेदी करायची असेल तर बाजारात या आणि अशा पद्धतीच्या देशी गाई खरेदी करा. खूप मोठ्या प्रमाणात आज देशी गाई बाजारात आलेले पाहताय. गिर मधल्या सुद्धा आहेत आणि गावरानमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करा. तुमची आहे का? काय किंमत सांगितली? दिली का? किती?
तिथं पंचवीस हजार रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
काय एकवीस हजार रुपयाला विकली ती.
दाताला कशी आहे?
दाताला सहा दात आहे, गाभण आहे, विकली.
गाभण आहे का? विकली ती? पाहताय मित्रांनो, ही गाई एकवीस हजाराला विक्री झाली. तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. तिचं काय सांगितलं?
तिथं तीस हजार रुपये सांगतो.
तीस हजार सांगितलं.
तीस हजार.
मागणी कशी झाली?
मागणी पंचवीस हजारापर्यंत झाली.
पंचवीस हजारांनी झाली. फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस एकसष्ट सतरा त्र्याण्णव.
वेलेली नाही ना अजून?
अं, नाही, गाभणच आहे पण.
किती दिवस बाकी आहे?
तिला एक पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस बाकी आहे. मित्रांनो, तुम्हाला देशी गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी सांगा परत एकदा.
एक्क्याण्णव तीस एकसष्ट सतरा एक्क्याण्णव तीस एकसष्ट सतरा त्र्याण्णव.
काय किंमत सांगितली मामा?
तेरा हजार.
मागणी झाली का?
नाही.
नाही ना? फोन नंबर आहे का? आहे का? सांगा नंबर.
शहात्तर वीस पन्नास बत्तीस बावन्न.
हा. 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 जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मामाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. मामा, काय सांगितलं गायचं?
हा, गायचं वय सांगितले वीस हजार.
हा, फायनल काय होईल?
फायनल होईल अठरा हजार.
मागणी कशी झाली?
मागणी तेरा साडे तेरा.
फोन नंबर सांगा.
नव्वद नव्वद अकरा सेहेचाळीस अठरा पंच्याण्णव.
किती दिवस बाकी आहेत?
बाकी पंधरा दिवस.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मामांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीची देशी गाय खरेदी करा.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीने देशी गाय खूप मोठ्या प्रमाणात काष्टी बाजारात आल्यात आणि गाय बाजारात शिरतानाच अशा पद्धतीचे गाय उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बऱ्याच कमेंट होत्या की स्पेशल साहिवालचे व्यापारी यांचा कॉन्टॅक्ट करून द्या. तर हे आमचे मित्र आहेत, यांच्याकडे साहिवाल दर आठवड्याला कमीत कमी तीन चार
बघा हे साईवाल बुंडे गाभण आहे, पहिला रो गारवाडे.
तीन चार तीन चार साहिवाल यांच्याकडे कायमस्वरूपी उपलब्ध असतात.
हे पकड
रोज फोन करा तरी तुम्हाला साहिवाल उपलब्ध होतील.
धर नाम दे. नाही नाही, तूच तूच बरं आहे.
बाई, काय किंमत सांगितली याची?
हिचे साठ हजार.
साठ हजार. या वरात बसल्यावर दुधाची काय क्षमता राहते?
माग पुढं होईल ना. पहिला रो कारवड आहे. प- पहिला रोज दहा दहा लिटर दूध काढीन. साईवाल आहे ओरिजिनल.
ओरिजिनल आहे ना?
हम्म बघा तिथं माथा बिथा झालर.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आणि पलीकडली वेलेली
वेलेली एक अं, बुधवारी आलेली, आता आठ लिटर दूध देते दोन्ही टायमाचं.
आठ लिटर दूध देते.
खाली कारोड आहे.
किमतीच कसं होईल?
ती सांगायला पंचावन्न आहे, पण पन्नासला फायनल द्यायची.
मागणी कशी झाली?
पंचेचाळीसला मागत आहे.
पंचेचाळीस ला. आता ही काळ्यामध्ये गिर गाय आहे, तिचं कपिला गिर आहे का?
हा, कपिला गिरे.
काय होईल तिचं?
हिची पन्नास हजार सांगायला.
पन्नास हजार सांगतोय. पाहताय मित्रांनो, काळी गाई आहे. कोणाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. ह्या अशा पद्धतीची गाई आहे. काय होईल किंमत?
फायनल पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजारात मित्रांनो काळी कपिला गाई उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दुधाचं कसं राहील तिचं?
दूध पहिला रो आठ ते नऊ लिटर दूध देईल.
आता हे जर्सी मध्ये आहे का का देशी मध्ये?
ही राठी आहे, राठी. तिचं तोंड बघा ना, राठी.
राठी.
राठी मध्ये
पाहताय मित्रांनो, ही राठी मध्ये गाई आहे.
आहे.
काय किंमत होईल हिची?
हिची चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार. राठी गाय कस काय ओळखायची म्हणले?
ही शिंग माथा म्हणजे असं आपल्या गिरचा कसा माथा चौडा येतो, हिचं बरोबर असं तोंड बारीक आणि असं ही येणार.
हा हा हा. आणि गे- राठी पांढरी असते ना गाई?
पांढरी असते पण कलर लाल बी होतो ना.
लाल पण होतो का?
हो, लय राहते. ते आपण हरियाणाला गेले का लाल कलर मध्ये लय राठी भेटते.
क्षमता कशी आहे दुधाची त्याची?
कोणती जे हे आता चार लिटर दूध देते.
आता खाली आहे का?
हा, येलेली तीन दिवस झाली येलेली.
पाहताय मित्रांनो, ही वेलेली आहे.
काय
अशा पद्धती डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
तपासून नाही घेत.
आणि गिरचं काय सांगता?
मांडीवरती येलेली घेऊन. गिर दिली पन्नास हजार.
दिली का? हा, पलीकडली गाई
हे गिर क्रॉस मध्ये आहे. पहिला रोय दोन दात वासरे.
क्रॉस मध्ये का? काय सांगितलं तिचं?
हिचे साठ हजार रुपये सांगितले.
पाहता मित्रांनो, गिर क्रॉस मध्ये गाई आहे. याचे पाणी गिर क्रॉस मध्ये अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल त्यांच्याकडे उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
ही साहेब पहिला रो दोन दात
हे साईवाले का?
हे की
काय होईल तिचं?
तिचं साठ हजार.
साठ हजार होईल या वरात बसल्यावर.
माग पुढं होईल.
काय आहे खाली, गोर आहे का कालोडे?
गोर आहे, गोर गोर.
गोर आहे का? दुधाची काय क्षमता आहे तिची?
आत्ता ती नऊ दहा लिटर दूध देते. एक चार दिवस झाले आलेले.
नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस चौऱ्याऐंशी चोवीस अडतीस.
आठवड्याला किती गाय असतात तुमच्याकडे?
दहा बारा दहा बारा पंधरा गारा राहत्यात.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या साईवाले त्यांच्याकडे राठी आहे आणि ही
साहिवाल.
साईवाल अशा पद्धतीचे गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. जय श्रीराम मामा.
जय श्रीराम, जय श्रीराम माऊली.
आजचा बाजार कसा आहे मामा?
बाजार आज आहे, घ्यायला बरा आहे आज बाजार, कमी आहे बाजार.
घ्यायला बाजार काय रेट पडलाय.
नेहमीपेक्षा पाच हजारांनी स्वस्त आहे आजचा गिराईक. हा रेट पडलाय आजचा.
समोरची गाय आहे, काय दर लावला?
समोरच्या गाईला मी ते साठ हजार रुपये सांगतो, साठ सांगतो, साठ.
साठ सांगता या वरात.
व्यवहारला कमी आता करू. हे माग ते लोणीचे व्यापारी येतं, चिन्ना व्यापारी येतं, पण हे माग येते व्यापारी.
मागणी कशी झाली? हा, कशी मागतात?
ते पंचेचाळीस रुपयाला मागतात. त्यांना म्हणलं योग्य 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 बोला म्हणलं त्यांना, म्हणलं योग्य योग्य बोला.
पंचेचाळीस हजाराला.
ते म्हणले आम्हाला न्यायची कायची. बघा गाय चांगली आहे मामा.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बाजार आहेत सध्या. तुम्हाला खरेदी करायची असेल तर मामांचा नंबर देतो. नंबर सांगा मामा.
चौऱ्याण्णव दोनशे सदतीस पन्नास हजार. अजून बी गाई चांगल्या असतात आपल्याकडे, कोणाला लागल्या तर तुम्ही.
हा, हिचं काय सांगितलं?
मामा इथे चाळीस हजार रुपये सांगितले मामा.
चाळीस हजार. या वरात बसल्यावर कमी होणार.
कमी जादा होईल. हा, हिचे बी पंचेचाळीस रुपये सांगितले.
हिचं किती वेताची आहे?
ही तिसऱ्या हाताला आहे मामा. आईला सतरा अठरा लिटर दूध पाहिजे, आता कळलेलं आहे मला.
आहे ना?
हा.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या गायी आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हाय.